शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दिग्गज नेत्यांबरोबर तब्बल 30 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरल्याने या निवडणुकीमध्ये आता मोठी चुरस निर्माण होणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रचाराचा धुराळा उडाला असून गावोगावी जाऊन उमेदवार प्रचार करू लागलेत. मात्र या पंचवार्षिक लोकसभा निवडणुकीत दिग्गज नेत्यांसोबत तब्बल 30 उमेदवार रिंगणात उतरल्याने निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील मागील निवडणुकीत निवडून आलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे मैदानात उतरलेत. मात्र त्यांच्याबरोबर तब्बल 30 उमेदवार रिंगणात उतरल्याने या उमेदवारांच्या मतांचा फटका हा दोन्ही दिग्गज नेत्यांना बसण्याची शक्यता आहे. यामुळे आता या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत त्यांच्या देखील कसोटीला सामोरं जावं लागणार आहे, हे मात्र नक्की. प्रतिनिधी Kunal Shinde, news today 24, Shirur, Pune.